त्या ट्रेलरच्या मध्ये दाखवलेला जे एक ब्राह्मण मुलगा आहे तो शेण फेकतो आहे आणि तेवढा एक सीन लक्षात घेऊन ब्राह्मण समाज हा त्याच्या विरोधामध्ये जे उभं होताना दिसतंय हे मला चुकीचं वाटतंय.
शेण फेकतोय.
फुलेंवर जो चित्रपट टिकतो आहे तो एका इतिहासाचा भाग म्हणून आपण बघितला पाहिजे. इतिहासाचं विकृतीकरण किंवा अवास्तविकीकरण केलं असेल तर मग नक्की त्या संदर्भातले काही आक्षेप आपण घेणं हे व्यवहार्य मानू शकतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, इतिहासाचे अनेक पुरावे आहेत की त्या एक साडी घालायच्या आणि एक सोबत घेऊन जायच्या आणि त्यांच्यावर शेणगोट्यापासून तर याच्या त्यांचा अपमान, त्यांच्या रस्ते अडवण्यापासून सगळे प्रकार त्यांना या शाळेत शिकू नये यासाठी केल्या गेले. भारताची शोषण व्यवस्था ही टोकाची आणि अमानवीय राहिली आहे, ज्याच्यामध्ये सती प्रथेपासून तर शिक्षणासारखा नैसर्गिक हक्कसुद्धा हिरावण्याची प्रक्रिया भारतीय जातीव्यवस्थेने घडवली आणि त्याच्या विरोधात ज्योतिराव फुलेंनी आधुनिक काळामध्ये एक मोठा संघर्ष उभा केला. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षण हे आपण सगळ्यांना मिळालं पाहिजे आणि सगळ्यांना मिळायसाठी कितीही विरोध पत्करावा लागला तर तरी मी ते विरोध पत्करून ते शिक्षणाचा प्रवाह मी सुरू करण्याचा प्रयत्न करेन आणि ते त्यांनी केलेला आहे. सिनेमा एकदा रिलीज झाल्यानंतर जर काही इतिहासाच्या मध्ये एका विशिष्ट समाजाकडून किंवा आपल्या संपूर्ण समाजाच्या वाटचालीमध्ये काही चुका झाल्या असतील त्या दुरुस्त करण्याचं मोठं मन, ते स्वीकारण्याचं मोठं मन हे आज दाखवण्याची गरज आहे. नाही, शिक्षण देणे यालाच विरोध होता त्याच्यामध्ये.
धर्मातच नाही आहे शिक्षण देण्याचं शूद्रांना, महिलांना.
अजिबात नाही, महिलांना.
होत तेव्हाच होतं.
Yes yes yes.
हा. हम्म.
फुलेंनी सांगितलं की स्त्री ही पुरुषांसारखीच एक माणूस आहे, उलट माणसापेक्षा चार काकण ती जास्त गुणवान आहे, जास्त तिला मार्क दिले पाहिजे, असं फुलेंचं मत होतं.
हम्म. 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 हम्म.
फुलेंनी जेव्हा शिक्षण सुरू केलं तेव्हा केवळ ब्राह्मणांसाठी, केवळ दलितांसाठी, केवळ स्त्रियांसाठी असा त्यांच्या पुढचा दृष्टिकोन नव्हता.
हम्म.
त्यांचा दृष्टिकोन हा समग्र होता का सगळ्यांना शिक्षण मिळावा. त्यातली अज्ञान हेच आपल्या सगळ्या पतनाचं कारण आहे.
ज्योतिबा फुलेंना समर्थन करणारे लोकही भिडे सारखे लोक होते, तेही ब्राह्मणच होते.
बिलकुल बिलकुल, येस येस येस, बिलकुल बिलकुल.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर आधारित एक हिंदी चित्रपट फुले हा 11 एप्रिल रोजी जे आहे ते प्रदर्शित होणार होतं. मात्र काही विरोधामुळे जो आहे तो चित्रपट आता 25 एप्रिलला रिलीज होणार आहे. सेन्सर बोर्डाने काही गोष्टीची कापणी सुद्धा यात केलेली आहे. खास करून या चित्रपटात ब्राह्मण समाजाने किंवा त्यांच्या संघटनांनी जे आहे याच्यावर एक आक्षेप घेतला आणि ब्राह्मण समाजात चुकीच्या पद्धतीने दाखवण्याचा आरोप जे आहे या चित्रपटात केलेला आहे.
त्यावेळेसचा इतिहास नेमका काय होता? ब्राह्मण समाजाने खरंच महात्मा ज्योतिबा फुले यांचा विरोध केला होता का? ज्या पद्धतीने आजचे काही समाज संघटक सांगत आहेत की एक पार्ट तुम्ही दाखवला, मात्र महात्मा ज्योतिबा फुलेंना समर्थन करणारे सुद्धा जे आहे ते ब्राह्मण होते. महात्मा ज्योतिबा फुले यांनी जो पहिली शाळा उघडली ते भिडेवाडा इथे उघडली, ते भिडे सुद्धा ब्राह्मण होते. हाही एक जे आहे वास्तव दाखवला पाहिजे होता. मात्र फक्त ब्राह्मण समाजाला विरोध करण्याचा हा एक षडयंत्र आहे असा नेमका त्यांचा आरोप आहे. यावर आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी रमेश बिजेकर साहेब आहेत, जे अभ्यासक आहेत महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर त्यांचे अभ्यास गाढा आहे. सर, काय सांगणार, ब्राह्मण समाजाचा हा विरोध आहे की एका प्रकारे ब्राह्मण समाजाची अपमानच करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे, काय सांगणार? आणि हा जो फिल्म जी होती ते रिलीज 11 तारखेच्या बदल्यात आता 25 तारखेला होणार आहे, काय सांगणार, त्यांच्या विरोधाबद्दल काय बोलणार?
मुळात मला असं वाटतंय आक्षेप घेणाऱ्यांनी फारच अपरिपक्वता दर्शवलेली आहे. ट्रेलरवरून आपण सगळ्या चित्रपटाचा अंदाज घेणं हे चुकीचं आहे. फुलेंवर जो चित्रपट निघतो आहे तो एका इतिहासाचा भाग म्हणून आपण बघितला पाहिजे. इतिहासाचं विकृतीकरण किंवा अवास्तविकीकरण केलं असेल तर मग नक्की त्या संदर्भातले काही आक्षेप आपण घेणं हे व्यवहार्य मानू शकतो. परंतु जेव्हा त्या ट्रेलरच्या मध्ये दाखवलेला जे एक ब्राह्मण मुलगा आहे तो शेण फेकतो आहे आणि तेवढा एक सीन लक्षात घेऊन ब्राह्मण समाज हा त्याच्या विरोधामध्ये जे उभं होताना दिसतंय हे मला चुकीचं वाटतंय.
शेण फेकतोय,
मुळातच आपण हे समजून घेतलं पाहिजे की हा आक्षेप घेताना एका बाजूला ते सांगतायत की हे एका समाजाची बदनामी केल्या जात आहे, ब्राह्मण समाजाची बदनामी केल्या जात आहे. दुसऱ्या वेळेला ते असं म्हणतायत की ब्राह्मण समाजाने फुलेंना जे मदत केली त्याबद्दलचं त्याच्यामध्ये दाखवलेलं नाही आहे. आता त्याच्यात दाखवलेलं आहे की नाही हे चित्रपट पुढे आल्याशिवाय आपण सांगता येत नाही. त्यांना कुठून कळला हा प्रश्न आहे. मुळात आपण समजून घेतलं पाहिजे की ज्या ब्राह्मणांनी फुलेंना या कार्यासाठी मदत केली त्यांनी त्यांच्या ब्राह्मणत्वावर मात केलेली आहे. आणि ब्राह्मणत्व मुळात भारतामधला जो प्रश्न आहे तो जातीव्यवस्थेचा प्रश्न आहे, ज्याला आपण ब्राह्मण्य असं म्हणतो, ब्राह्मणवाद म्हणतो, ब्राह्मण्य असं म्हणतो.
ब्राह्मणवाद म्हणू शकतो आपण. हा.
तो केवळ एका जातीत आहे अशातला भाग नाही, तर तो एक समाजरचनेचा भाग म्हणून उतरंडीच्या चौकटीमध्ये काम करताना आपल्याला दिसतो. त्याचा संदर्भ आपण लक्षात घेऊन याच्यामधली सम्यक भूमिका घेणं गरजेचं आहे. म्हणजे अजूनही फुलेंच्या चित्रपट जे काही आता दाखवलेला, आम्ही एक त्याचे एक अनुयायी आहोत, ते त्यांचे काही प्रमाणामध्ये अभ्यास केला. आम्ही पण उत्सुक आहोत की फुलेंच्या चित्रपटामध्ये नेमकं काय दाखवलेलं आहे. फुलेंच्या चित्रपटामध्ये जर इतिहासाचं वास्तविकीकरण असेल तर ते आम्ही ॲक्सेप्ट करायला तयार आहोत, पण जर त्याचं विकृतीकरण किंवा वास्तविकीकरण असेल तर त्या संदर्भात सुद्धा आम्ही ते चित्रपट पाहिल्यानंतरच आपली प्रतिक्रिया देऊ. पण मुळात हे समजून घेतलं पाहिजे की फुलेंनी जेव्हा 1848मध्ये जी मुलींची पहिली शाळा काढली, त्याच्यामध्ये सावित्रीबाई सोबत होत्या आणि ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, इतिहासाचे अनेक पुरावे आहेत की त्या एक साडी घालायच्या आणि एक सोबत घेऊन जायच्या आणि त्यांच्यावर शेणगोट्यापासून तर याच्या त्यांचा अपमान, त्यांच्या रस्ते अडवण्यापासून सगळे प्रकार त्यांना या शाळेत शिकू नये यासाठी केल्या गेले. असं का झालं?
मुलींना शिकवू नये.
मुलींना शिकवू नये, कारण जातीव्यवस्थेचा जो काही धर्म आहे तो धर्म हा शिक्षणावर बंदी आणतो. म्हणजे जगभर जर आपण असं बघितलं तर शोषित आणि शोषकांचा समाजव्यवस्था राहिलेली आहे, पण भारताची एक वैशिष्ट्यपूर्ण राहिलेली आहे. भारताची शोषण व्यवस्था ही टोकाची आणि अमानवीय राहिली आहे, ज्याच्यामध्ये सती प्रथेपासून तर शिक्षणासारखा नैसर्गिक हक्कसुद्धा हिरावण्याची प्रक्रिया भारतीय जातीव्यवस्थेने घडवली आणि त्याच्या विरोधात ज्योतिराव फुलेंनी आधुनिक काळामध्ये एक मोठा संघर्ष उभा केला. तो संघर्ष केवळ रस्त्यावरचा नव्हता, तर वैचारिक, सांस्कृतिक, भौतिक आणि रस्त्यावरच्या अशा समग्रपणे फुलेंनी तो संघर्ष उभा केला. तो समजून घेणं गरजेचं आहे खरं तर. आणि त्या पातळीवर त्यांचे विरोधक जे होते ते म्हणायचे की धर्म बुडवल्या जात आहे, म्हणजे मुलींना शिक्षण देणे, स्त्रियांना शिक्षण देणे, शूद्रांना शिक्षण देणे हे मुळातच हिंदू धर्माच्या चौकटीमध्ये, हे धर्म चौकटीत हे मान्य होतं आणि ते पवित्र मानल्या जात होतं. आणि ही पवित्रता ज्योतिराव फुलेंनी त्याच्या विरोधात शिक्षणाचा प्रवाह खुला करून त्यांनी त्यांच्या विरोधात भूमिका घेतल्याचं ते सांगतायत. म्हणजे मुळातच हा संघर्ष हा पवित्र अपवित्रच्या चौकटीमध्ये ब्राह्मण आणि ब्राह्मण्यग्रस्त समाजांनी किंवा संघटनांनी हा तो या चौकटीमध्ये उभा करण्याचा प्रयत्न केला.
ब्राह्मणेतर समाज.
आणि फुलेंनी सांगितलं की हे एक मानवी आहे, हे सगळ्यांना मिळालं पाहिजे, याच्यावर सगळ्यांचा हक्क आहे आणि मग तो सगळ्यांना दिला गेला पाहिजे. आपल्याला त्यांचं विधान हे माहिती आहे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे भारतीय समाज व्यवस्थेच्या शोषणमुक्तीचं हे सूत्र ज्योतिराव फुलेंनी ज्ञानाशी जोडलेलं आहे आणि ज्ञानाची एक औपचारिक ठिकाण म्हणून शिक्षणाकडे ते बघत होते आणि म्हणून त्यांना असं वाटत होते की शिक्षण हे आपण सगळ्यांना मिळालं पाहिजे आणि सगळ्यांना मिळायसाठी कितीही विरोध पत्करावा लागला तर तरी मी ते विरोध पत्करून ते शिक्षणाचा प्रवाह मी सुरू करण्याचा प्रयत्न करेन आणि ते त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भातले जे आक्षेप आहेत ते आक्षेप घेणाऱ्यांनी आपलं आत्मचिंतन करण्याची गरज आहे आणि थोडासा धीर ठेवण्याची गरज आहे. सिनेमा एकदा रिलीज झाल्यानंतर जर काही इतिहासाच्या मध्ये एका विशिष्ट समाजाकडून किंवा आपल्या संपूर्ण समाजाच्या वाटचालीमध्ये काही चुका झाल्या असतील त्या दुरुस्त करण्याचं मोठं मन, ते स्वीकारण्याचं मोठं मन हे आज दाखवण्याची गरज आहे.
म्हणजे आता प्रश्न असा आहे की ही जी संघटना, यांची जी संघटना आहे ब्राह्मण समाज संघटना, ते असं म्हणतायत की त्यावेळेस जे प्रस्थापित होते त्यात ब्राह्मण सुद्धा होते, असं नाही की फक्त ब्राह्मणच होते, बाकी समाजही होता जो विरोध करत होता, पण तुम्ही टार्गेट नेमकं ब्राह्मणांना का करताय असं नेमकं त्यांचा आक्षेप आहे.
नाही, हा म्हणजे त्या ट्रेलरवरून मी तेच म्हणतो की ट्रेलरवरून आपण असा निष्कर्ष काढणं हे चूक आहे. म्हणजे पूर्ण सिनेमा पुढे आल्यानंतर जर अशा प्रकारच्या काय म्हणू की आपण इम्बॅलन्स किंवा अनियंत्रित असं असंतुलित असं काही दाखवलं असेल तरच आपल्याला ते विधान करता येईल. ब्राह्मण समाजांनी ब्राह्मणांनी जसं मदत केलेली आहे तसं ब्राह्मणांनी विरोध केलेला आहे, हे कसं तुम्ही इतिहास विसरता? हे मोठ्या प्रमाणात तर ब्राह्मण धर्मपंडितांनी सगळ्यात मोठा विरोध बाबा फुलेंना वर खटला चालवला गेला ना. फुलेंना खटला कोणी चालवला? धर्म संसदेमध्ये चालवला गेला. हा धर्म संसदेमध्ये खटला चालवणारे कोण होते? हे ब्राह्मण होते. तिथं कोणी OBC किंवा इतर जातीमधला कोणी नव्हता. त्यामुळे हे असं समग्रपणे आणि निष्पक्षपणे समजून घेण्याची गरज आहे.
आता याच विषयावर जर आपण म्हटलं की धर्म परिषदेमध्ये खटला चालला, त्याला थोडा विस्तृत त्याची माहिती सांगा की कशा पद्धतीने तो चर्चा होती आणि का खटला टाकण्यात आला.
त्याच्यामध्ये मुख्यतः ज्योतिराव फुलेंनी जे समाज सुधारणेचं काम हाती घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे शिक्षण सुरू केलं, हे दोन प्रमुख गोष्टी होत्या. म्हणजे ज्याला सतीप्रथेच्या विरोधात त्यांनी नाव्यांचा संप घडवला, सतीप्रथा, बालविवाह, विधवा विवाहाला बंदी हे जातीव्यवस्थेच्या चौकटीमध्ये धर्ममान्य असलेल्या गोष्टी होत्या. आणि हे कर्मकांड, या कर्मकांड अमानवीय आहेत, हे जातीव्यवस्थेचे समर्थन करतात, जातीव्यवस्थेची संस्कृती ही घट्ट करते असं फुलेंचं म्हणणं होतं. आणि म्हणून त्यांनी त्या विरोधात ते काम सुरू केलं. हा विरोध केल्यामुळे ज्योतिराव फुलेंवर धर्मसंसदेमध्ये खटला भरून त्यांना विचारणा केल्या गेली होती आणि तुम्ही धर्म बुडवतात असा आक्षेप त्यांच्यावर लावला गेला. हा आक्षेप अर्थात फुलेंनी तो फेटाळून लावला आणि त्यानं सांगितलं की मला धर्म मी बुडवत आहे असं नाही, तर मी या मानवीय समाजामध्ये असलेल्या जे काही भारतामध्ये असलेली अमानवीय प्रथा आहेत, अमानवीय चालीरीती आहेत, ज्या मानव समाजाला पुढे नेणाऱ्या नाहीत तर त्या मागे नेणाऱ्या आहेत, अशा गोष्टींच्या मी विरोधात आहे आणि त्याच्यामध्ये सुधारणा व्हावी यासाठी मी काम करतो.
एक असं सांगण्यात येतं की आई सावित्रीबाई फुलेंनी जे शाळा सुरू केली त्यात 6 ब्राह्मण विद्यार्थी सुद्धा होत्या. याचा विरोध होता की जे शूद्रांना खास करून शिक्षण देण्याचं एक पाऊल महात्मा ज्योतिबा फुले यांनी उचललं होतं, त्याचा त्यावेळेसच्या प्रस्थापित खास करून त्यावेळेसचे पुरोहित लोकांना त्याचा विरोध होता.
नाही, शिक्षण देणे यालाच विरोध होता.
त्याच्यामध्ये अजिबात नाही, महिलांना.
धर्मातच नाही आहे शिक्षण देण्याचं शूद्रांना, महिलांना. होत तेव्हाच होतं.
येस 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 कारण भारताचा हिंदू धर्म असा सांगतो की चूल आणि मूल हे स्त्रियांसाठी त्यांनी निर्धारित केलेलं कर्तव्य क्षेत्र आहे त्यावेळे क्षेत्र.
हा, त्यावेळेस हिंदू धर्म ना. हा, सुधारणा झाली त्यानंतर.
हा, त्यावेळेस म्हणजे फुलेंच्या काळात सुद्धा हे होतं आणि फुलेंनी ती चौकट मोडली.
हम्म हम्म
फुलेंनी सांगितलं की स्त्री ही पुरुषांसारखीच एक माणूस आहे, उलट माणसापेक्षा चार काकण ती जास्त गुणवान आहे, जास्त तिला मार्क दिले पाहिजे, असं फुलेंचं मत होतं.
हम्म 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 हम्म
आणि म्हणून त्यांना असं वाटलं की जर या सगळ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलं तर अज्ञानाच्या चौकटीतून बाहेर पडून हे एका नव्या समाजाच्या निर्मितीसाठी उपयुक्त ठरेल.
हम्म
म्हणून शिक्षण, फुलेंनी जेव्हा शिक्षण सुरू केलं तेव्हा केवळ ब्राह्मणांसाठी, केवळ दलितांसाठी, केवळ स्त्रियांसाठी असा त्यांच्या पुढचा दृष्टिकोन नव्हता.
हम्म
त्यांचा दृष्टिकोन हा समग्र होता का सगळ्यांना शिक्षण मिळावा. म्हणजे हंटर कमिशन पुढे दिलेल्या निवेदनातून, निवेदन जर आपण वाचलं तर आपल्याला स्पष्ट दिसतं की फुलेंनी कुठल्या एका समाजाचा पुरस्कार केलेला नाही शिक्षणाच्या संदर्भात, तर त्यांनी समग्र शिक्षणाची भूमिका घेतली.
हम्म
अज्ञान हेच आपल्या सगळ्या पतनाचं कारण आहे आणि अज्ञानापासून दूर झालं पाहिजे हे त्यांचं म्हणणं होतं.
हम्म
धर्म चौकटीमध्ये जातीव्यवस्थेचे नियम हे आदर्श आणि काय म्हणू आपण अत्युच्च मानणं हे सुद्धा अज्ञानच आहे ना, त्यांचं सुद्धा प्रबोधन होण्याची गरज आहे, ही फुलेंची व्यापक दृष्टी होती.
हम्म
आणि म्हणून ते या संदर्भात शिक्षणाच्या संदर्भातलं त्यांनी अशी व्यापक भूमिका घेतली. परंतु त्यांनी काही सेक्टर्स सुरू, सेक्टर म्हणून आपण त्याच्याकडे बघू शकतो. मुलींची शाळा काढली, हे मुलींच्यासाठी म्हणजे मुलं आणि मुली एकत्र येणं हेच मोठं अवघड होतं, म्हणून कदाचित मुलांना स्वतंत्र मुलींची शाळा काढावी, स्त्रियांची शाळा काढावी असं वाटलं असेल आणि त्यांनी फुलेंनी ती शाळा काढली.
हम्म हम्म
दलितांसाठी, दलितांना जिथं तुम्ही अंगणात उभे करून पाणी देत नव्हते अशाला तुम्ही त्या OBC किंवा अजून इतर समाज दलितांच्या शाळेमध्ये कसं बसणार, त्या विद्यार्थ्याबरोबर कसं बसणार, हे आंबेडकरांच्या पर्यंत आपण बघतो की त्यांना शाळेच्या बाहेर बाहेर बसून शिक्षण घ्यावं लागलं.
हम्म
हे वास्तव लक्षात घेता त्यांनी काही सेक्टर म्हणून शिक्षणाचे सुरू केले. परंतु आपण बघतो की त्यांच्या शाळेत ब्राह्मण मुली होत्या.
हम्म.
जर खुले स्वतंत्र व्यवस्था करत असताना इतरांसाठी त्यांनी खुले ठेवले, ही त्यांची व्यापकता होती. कुठल्या एका समाजाला सेंट्रलाइज करून किंवा केंद्रवर्ती करून फुलेंनी शिक्षणाचा विचार केला नाही, तर समग्र अज्ञान दूर व्हावं यासाठी शिक्षणाचा विचार त्यांनी केला.
बरं, जेव्हाही आपण ज्योतिबा फुले यांचं वाङ्मय वाचतो तेव्हा आपल्याला दिसतं की शेतकऱ्याचा असूड असेल, गुलामगिरी असेल, अशा पुस्तकात आपल्याला दिसतं की आक्षेप हा ज्यावेळेस ज्योतिबांचा होता तो ब्राह्मणांच्या विरोधात तो कठोर भूमिका त्यांनी मांडलेली आहे.
बिलकुल.
शेतकऱ्याच्या आसूडमध्ये तो वन साइड त्यांनी जे आहे भूमिका मांडली आहे.
हा.
मग गुलामगिरीमध्ये त्यांची ऑलमोस्ट तीच भूमिका आहे.
हा.
ते तो हा विषय आहे का की ज्या पद्धतीने एका समाजाला ज्योतिबा फुले यांनी त्यावेळेसचे प्रस्तावित म्हणू शकता, त्यावेळेसचे धर्म गुरु म्हणू शकता किंवा मग त्यावेळेस शिक्षित लोक म्हणू शकता, त्यांना आक्षेप घेऊन त्यांच्यावर जितकी टीका केली त्यामुळे जे स्थान महात्मा ज्योतिबा फुले यांचं या देशात राहिलं पाहिजे होतं, जे की आताही मागणी करण्यात येत आहे की आई सावित्रीबाई फुले असतील की ज्योतिबा फुले असतील यांना भारतातून दिलं पाहिजे, मात्र प्रस्थापितांच्या विरोधात जे काही त्यांचं वाङ्मय आहे त्यांनी आघात केला, त्यामुळे त्यांच्या विरोधात म्हणून आतापर्यंत त्यांना ते देण्यात आलं नाही, असं आहे का काही?
मला तसं नाही वाटत. म्हणजे मुळात ज्योतिराव फुलेंच्या लिखाणामध्ये जरी एखादा म्हणजे बऱ्याच ठिकाणी त्यांनी ब्राह्मण आणि ब्राह्मणाच्या विरोधात कठोर भूमिका घेतलेली आहे आणि कठोर
मराठी ब्राह्मण नाही की ब्राह्मण वादाविरोधात विचार घेतला.
येस येस आणि त्याच्यामध्ये ब्राह्मणवाद हा ब्राह्मण शरीराच्या बाहेर असू शकत नाही ना, जसं तो इतर शरीरामध्येही ब्राह्मणवाद असू शकतो.
नाही, पण त्यातही तुम्हाला हे पाहावं लागेल ना की ज्योतिबा फुलेंना समर्थन करणारे लोकही भिडे सारखे लोक होते, तेही ब्राह्मणच होते.
बिलकुल बिलकुल, येस येस येस, बिलकुल बिलकुल बिलकुल. म्हणजे मला तेच म्हणायचं आहे की ज्योतिराव फुलेंनी एका बाजूला ब्राह्मण आणि ब्राह्मणांवर कठोर टीका करत असताना त्यांच्या कृतीमध्ये आणि त्यांच्या एकंदरीत सगळं कार्यक्षेत्र आणि वैचारिक पूर्ण आवाका जर बघितला तर तुम्हाला कुठंच असं पार्शल दिसणार नाही, कोणाच्या विरोधात द्वेष दिसणार नाही.
हम्म हम्म
तर त्यांनी समग्रपणे जर काही त्यांच्यामध्ये जी कठोरता होती ती या देशाच्या जातीव्यवस्थेच्या विरोधात होती आणि जातीव्यवस्थेचे जे समर्थक होते त्यांच्या संदर्भातले कठोर शब्द त्यांनी वापरायला मागे पुढे बघितले नाही.
हम्म हम्म
याचा अर्थ असा होत नाही की एका विशिष्ट समाजाला त्यांनी काही टार्गेट करून किंवा त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलेलं आहे. स्पष्टपणे एक याचा समग्र जर अध्ययन केलं तर आपल्या लक्षात येतं की ज्योतिराव फुलेंचा व्यापक दृष्टिकोन हा भारतामधल्या जाती व्यवस्था अंताचा होता आणि जे जे समर्थक होते त्यांच्यावर त्यांनी आसूड उगारायला कमी केलेलं नाही.
हम्म. तर सत्यशोधक समाज जे ज्योतिबा फुलेंनी स्थापित केलं होतं त्यांचं नेमकं कार्य काय होतं आणि नंतर त्याचं काय झालं जेव्हा ज्योतिबा फुले हे हयात नव्हते, 1889 नंतर ते हयात नसताना त्या सत्यशोधक समाजाचं नेमकं काय समोर झालं?
याच्यामध्ये 1873ला ज्योतिराव फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाज हे ज्योतिराव फुलेंच्या एकंदरीत कार्याचा एक संघटनाचं रूप म्हणून आपण बघितलं पाहिजे. सत्यशोधक समाजापुढे एक 2-3 उद्दिष्ट होते. एक पहिलं उद्दिष्ट होतं समाज सुधारणा. समाज सुधारणा स्वाभाविकपणे भारतामध्ये असलेल्या जातीव्यवस्थेच्या मधून आलेल्या ज्या चालीरीती परंपरा होत्या त्या ज्या सांस्कृतिक परीघ होता तो सांस्कृतिक परीघ भेदण्याची दृष्टी सत्यशोधक समाजाची होती. हा पहिला एक भाग. दुसरा भाग की भौतिक शोषण मोठ्या प्रमाणामध्ये घडत होतं. म्हणजे शेतकऱ्यांचं वरकड जे आहे, वरकड म्हणतो त्याला एका अतिरिक्त उत्पादन जे असतं समाजामधलं, ते या धर्मचौकटीमध्ये शेतकऱ्यांकडून, शोषित समाजांकडून किंवा उत्पादक समाजाकडून कसं हिसकावल्या जात आहे, कसं घेऊन जात आहे, म्हणजे वेगवेगळ्या भीती धर्म कर्मांडाच्या बिलकुल स्पष्टपणे सांगितलं.
ते शेतकऱ्याच्या आसोमध्ये त्यांनी सांगितलंच आहे, बिलकुल स्पष्ट सांगितलंय.
ते त्या विरोधात समाजाचं प्रबोधन करण्याची भूमिका आणि प्रसंगी आंदोलन करण्याची भूमिका सुद्धा त्यांनी घेतली. म्हणजे नाव्यांचा संप घडवला तो सत्यशोधक समाजाने घडवला ना.
ते ब्राह्मणांच्या महिलांसाठीच होतं, हा, त्यांच्या समर्थनात होतं.
बिलकुल बिलकुल, हां, येस येस येस,
नाहीतर आज जर ती भूमिका असती किंवा ती चालीरीती आजही असतात तर ज्यांचे पती मरण पावले असते त्यांना टकला करून फिरावं लागलं असतं.
आजही त्याच, बिलकुल बिलकुल, हो,
सती प्रथा असती तर कदाचित आज जे ज्यांचे पती मेले असते त्यांना आगीत कुदावं लागलं असतं.
बिलकुल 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 बिलकुल. तर आपल्याला हे दिसतं की एक आणि शिक्षण हे असे तीन प्रमुख उद्देश सत्यशोधक समाजाचे होते. व फुलेंच्या काळापर्यंत 1889 पर्यंत हा सत्यशोधक समाज वृद्धिंगत होत गेला. पण पुढे काही मतभेद झालेत आणि त्या मतभेदाच्या कारणांनी ज्योतिराव फुले सत्यशोधक समाज हा हळूहळू नामशेष झाला आणि नंतरच्या टप्प्यामध्ये तो काँग्रेसमध्ये पण त्यातल्या काही गोष्टी, काही घटक ते याच्यामध्ये विलीन झाले. एक लक्षात घेतलं पाहिजे की हा जो सगळा प्रवास आहे सत्यशोधक समाजाचा, हा सत्यशोधक समाजाचा प्रवास हे दोन बाजूनी समजून घेण्याची गरज आहे. एक तर ज्या काळात फुलेंनी हे काम सुरू केलं आणि एक संघटन म्हणून जातीव्यवस्था अंताचा दृष्टिकोन घेऊन किंवा अंताकडे जाणारा दृष्टिकोन घेऊन समाजाला संघटित करण्याची आणि प्रबोधित करण्याची जी भूमिका होती हीच खूप मोठी भूमिका होती. म्हणजे त्याला कुठंच जमीन पूरक अशी नव्हती. अशा स्थितीमध्ये ते सत्यशोधक समाज उभं राहिलं, टिकलं, काही काळ का असेना ते टिकलं, ही एक मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं.
सर, खूप खूप धन्यवाद, आपण आपला वेळ दिला आणि ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित जे आहे ते काही मांडणी आपण केली आणि जे जे चित्रपट आहे त्याच्या विरोधात सध्या तरी भूमिका घेणं योग्य नाही अशी नेमकी भूमिका आपण मांडली, त्याबद्दल आपले खूप खूप.